मेथीला कोणी घेईना, खर्चही निघेना, शेत जनावरांच्या हवाली. शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं? भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथील तरुण शेतकरी अमोल देशमुख यांनी मेथीच्या भाजीला भाव मिळत नसल्याने संतप्त होत शेत जनावरांच्या हवाली केलं आहे. दरम्यान आवक मोठ्या प्रमाणात होत असल्याने भाजीपाल्याचे भाव गडगडले आहे. मेथी कोणी घेण्यास तयार नाही, त्याचबरोबर केलेला खर्च पण निघणे अवघड झाले आहे. या बिकट पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आपली जनावरे मेथीच्या शेतात चरण्यासाठी सोडून दिली. तसेच बियाण्यासाठी केलेला खर्च वसूल झाला नसल्याने शेतकरी संकटात सापडलेला आहे. तसेच बियाण्यासाठी केलेला खर्चही वसूल झालेला नाहीये. बियाण्यासाठी एकरी दहा ते पंधरा हजार रुपये होऊन सुद्धा पुरेसे उत्पन्न मिळाले नाही. त्यामुळे मेथीच्या पिकात जनावरे चरण्यास सोडायची वेळ आली आहे. दरम्यान शासनाने भाजीपाला पिकाला हमीभाव द्यावा अशी मागणी सध्या मोठ्या प्रमाणात जोर धरत असून त्याचबरोबर गेल्या महिन्यापासून विहिरीचे तळे गाठत असल्यामुळे शेतीला लागवड केलेला मका व फळभाज्यांना पुरेसे पाणी मिळत नाही. यामुळे पाणी टंचाईचा शेतकऱ्यांना सामना करावा लागत आहे. मात्र काही शेतकऱ्यांनी आजूबाजूला असलेल्या विहिरीतून पाणी घेऊन आपल्या शेतातील लागवड केली व फळभाज्या व मका वाचण्याचा अतोनात प्रयत्न चालू आहे. त्यामध्ये कडाक्याचे ऊन असल्याने सध्या शेतकऱ्यांनी मेथी लागवड केली आहे, परंतु शर्थीचे प्रयत्न करून सुद्धा मेथीला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्याला नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे.